नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजले सकाळचे 6 आणि इकडे चालू आहे जयू आणि रेवाची ती म्हणजे छान अशी पूजा. तर जयू इकडे बसली होती पूजा करायला आणि रेवा झोपलेली होती, पण ती बसली तेवढ्यात रेवा उठली. तर म्हटलं मी पण तिला रेवाला जयूजवळ दिलं आणि ती पण बसली पूजा करायला. आणि तुम्हाला तर माहिती तिला बाप्पा करायला किती आवडतं ते. आणि त्यानंतर जयूने आहे तर रेवाला कुंकू लावला, तो पण तिने खूप व्यवस्थित लावलेला, कारण तिला बाप्पा खरंच खूप आवडतो. आणि पूजा करायच्या वेळेस एकदम शांत अशी बसते. त्यानंतर इशूचा टिफिन करायला घेतला. तिला आज आहे तर बटाट्याची चटणी आणि पोळी बनवली, कारण काल फ्लावरची भाजी याच अटीवर घेऊन गेली होती की आज बटाट्याची चटणी पाहिजे असं म्हणून. मग तिला चटणी वगैरे दिली, मग तिला रेडी वगैरे केलं. आणि इशू जाते स्कूल, तर <laughs> रेवा मॅडमांच्या गप्पा चालू होत्या. कॅमेऱ्याकडे बघून थोड्याशा आता गप्पा करायला लागली. आणि इशू जायच्या वेळेस 2-3 वेळेस दरवाजातनं रिटर्न येते, ते म्हणजे रेवाला भेटण्यासाठी, कारण तिला असं वाटतं की रेवाला सोडून जावंच नाही, म्हणून ती 2-3 वेळेस जाते, बाय करते, अजून रिटर्न येते आणि अजून तिला किस वगैरे करून जाते. आणि सगळं आवरून झालं होतं आणि मी जयू, रेवा आम्ही तिघंजण इकडे रेडी झालो होतो. तर कशासाठी ते पण तुम्हाला सांगतेच मी. आणि रेडी वगैरे झालो आणि त्यानंतर आम्ही लगेच निघालो. तर साक्री जायचं होतं आज, कारण असं होतं की आज रेवाचं बोरन्हाण करायचं होतं आणि आम्हाला पण हळदी कुंकूचा कार्यक्रम आमचा बाकी होता अजून, म्हणून म्हटलं आधी व्यवस्थित म्हणजे बोरन्हाणचा पण सगळा सामान आणायचा बाकी होता आणि हळदी कुंकूचा पण सामान आणायचा बाकी होता. त्यानंतर आमचे जे ब्लाऊज वगैरे शिवायचे होते त्यासाठी फॉल अस्तर वगैरे पण घ्यायचं होतं, म्हणून आम्ही या शॉपला आलो. तर म्हणजे हे शॉप आम्ही फर्स्ट टाईम इकडं आलो, तर इकडं आम्हाला सगळ्या वस्तू भेटल्या, फक्त हळदी कुंकूच्या वगैरे काही भेटल्या नव्हत्या. मग जयू त्या फॉल अस्तर वगैरे काढत होती, मग मी इकडे रेवाला सांभाळत होती. <laughs> माझी ड्युटी होती रेवाला सांभाळायची आणि ती खूप व्यवस्थित बसली पण होती. आणि ब्लॉग घेते म्हणून मॅडमांचं रिॲक्शन पण खूप छान असं बघू शकता तुम्ही. मी जेव्हा ब्लॉग मोबाईल काढला ना की तिचं मस्त व्यवस्थित रिॲक्शन असं आणि एकदम खुश पण होती. तिला मस्त मी माझ्या मांडीवर झोपून दिलं होतं. जेव्हा तिचं काम करत होती आणि मी माझं काम करत होते, म्हणजे रेवा मॅडमांना सांभाळायचं. आणि हळदी कुंकूच्या आम्हाला वस्तू पाहिजे होत्या ना, त्या आम्ही या शॉपवर पण बघत होतो, याच्यात होत्या, पण आम्हाला एकाच म्हणजे आम्हाला एकच वस्तू खूप पाहिजे होत्या, म्हणजे सगळ्यांना हळदी कुंकूला बोलवायचं होतं, सगळ्यांना एकसारख्याच वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणून इकडं नव्हत्या, इकडे सगळ्या एक एक एकच होत्या. आणि कुयरी खूप म्हणजे खूपच युनिक होत्या आणि छान पण होत्या, पण आम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या इकडे नव्हत्या, म्हणून इकडून काही घेतल्या नाही. मग त्यानंतर जयूला सॉरी रेवाला जयूजवळ दिलं आणि त्यानंतर मी पण थोडंसं शॉप व्हिजिट केलं, म्हणजे काय काय आहे काय काय नाही ते पण बघत गेली. तर इकडे त्यांनी खूप छान छान अशा वस्तू पण ठेवल्या होत्या आणि थोडासा टाईमपास झाला. <laughs> टाईमपास करून झाला. मग दुसऱ्या शॉपवर आलो आणि इकडे हळदी कुंकूचा सगळा सामान, म्हणजे आम्हाला जेवढा पाहिजे तेवढा सगळा सामान इकडे होता. तर इकडे खूप छान छान अशा कुयऱ्या होत्या, खूप छान छान छोटे छोटे ताट पण होते.
बघत होतो मी आणि जयू काय घ्यायचं. त्यानंतर मी आणि जयू गेलो ज्वेलरी शॉपवर. तिकडे बघितल्या रेवासाठी खूप छान अशा डायमंडच्या बँगल्स वगैरे खूप छान होत्या. आणि त्यानंतर माझी नजर गेली ती म्हणजे माळ. तर माळचं पण कलेक्शन खूप छान आलं होतं इकडे, खूप युनिक युनिक होते. मला जो सामान घ्यायचा तो पटकन घेतला. त्यानंतर गेलो आम्ही रेवासाठी जे बोरनांची ज्वेलरी लागते ना ती घेण्यासाठी. तर काही जण घरी बनवता, पण आम्हाला एवढा वेळ नव्हता, कारण उद्या तिचं बोरन्हान आहे आणि आज आम्ही शॉपिंग करायला आलो आहे. म्हणजे जयू पण गावाला गेली होती, म्हणून अचानक ठरलं की आपण उद्या जायचं आहे आपल्याला शॉपिंग करायला असं. म्हणून घरी बनवण्यापेक्षा रेडीमेड ज्वेलरी आणली आम्ही. आणि इकडे होते, पण आम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे होता तिकडे काही तुटलेलं पण होते, म्हणून मी आणि जयूने खूप सारे चॉईस केले. त्यानंतर एक सिलेक्ट करून घेतली आणि क्राफ्ट पेपर वगैरे पण घेतलं, थोडं डेकोरेशन पण करायचे. आणि त्यानंतर आलो ते म्हणजे रेवाला ब्लॅक कलरचा ड्रेस घेण्यासाठी. तर खूप खूप फिरलो आम्ही आज रेवासाठी, कारण तिला ब्लॅक कलरचा ड्रेस घ्यायचा होता आणि आम्हाला थोडासा उशीर झाला. म्हणजे सगळेजण सांगत होते तुम्ही खूप उशीर आले ब्लॅक ड्रेस घ्यायला, कारण ब्लॅक ड्रेसचं कलेक्शन आहे ना खूप कमी असतं, म्हणून आम्हाला पाहिजे तसं भेटलाच नाही ब्लॅक ड्रेस. बघू शकता तुम्ही इकडे यांनी एकच फ्रॉक काढला आणि तो पण तिला म्हणजे तो आम्हाला आवडला पण की छान आहे आपण घेऊ असं, पण तो अजिबात तिला येणार नव्हता असा होता, एकदम म्हणजे टाईट होत होता तिला, म्हणून तो कॅन्सल केला. दुसऱ्या शॉपवर आलो तिथं पण बघितला, पण तिकडेही नव्हता. मग अजून डीमार्टला गेलो, कारण बाकीच्या तिच्या जे बोरन्हांचे जो सामान होता तो आम्ही तिकडे बाहेरून घेतला, पण जो भेटत नव्हता तो डीमार्टला सगळा होता, म्हणून इकडे आलो. आणि इकडे बघू शकता तुम्ही खूप छान छान असे मसाले वगैरे होते. तर जे घ्यायचं तिकडे ते घेतलं. पण आपलं हे सेक्शन नाही आहे, दुसऱ्या सेक्शनमध्ये जायचं होतं म्हणून मी आणि जयू इकडनं थोडंसं फिरून गेलो तिकडे. आणि इकडे मसाले वगैरे होते ना, बघून घेतले कोणते कोणते मसाले ते पण जो घ्यायचा तो घेतला. त्यानंतर आलो या सेक्शनमध्ये. इकडे होते बिस्किट, चॉकलेट, म्हणजे रेवाला बोरणांसाठी जे लागणारं साहित्य ना ते सगळं इकडे होतं. इकडे चॉकलेट वगैरे घेतली. त्यानंतर बिस्किट पण लागणार होतं थोडंसं डेकोरेशनसाठी. बिस्किट कोणतं घ्यायचं ते पण थोडंसं जयू चॉईस करत होती की कोणतं घ्यायचं, कसं डेकोरेशन छान वाटेल असं. आणि मी इकडे इशूसाठी पतंजलीचे पण बिस्किट घेतले. तर जयूने एक दोन जे तिला वाटले हे डेकोरेशनला छान वाटेल ते घेतले. त्यानंतर इकडे होते ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं ठेवलेलं होतं इकडं. म्हणजे सोप, चॉकलेट, dry fruits, biscuit वगैरे सगळं एकाच या सेक्शनमध्ये होते इकडे, म्हणजे चॉईस करायला सोपं गेलं. तर इकडे छोटे छोटे तिळाचे लाडू वगैरे खूप छान छान अशा वस्तू पण होत्या, म्हणजे आपण बोरणांसाठी खूप इझी त्या घेऊ शकतो अशा. आणि इकडे होते ते म्हणजे शॅम्पू, आणि येशूची शॅम्पू पण संपलेली होती, तिला इकडे शॅम्पू बघत होतो. आणि शॅम्पू, तेल, फेसवॉश वगैरे त्याच्यासमोरच होतं ते म्हणजे साखर फुटाणे वगैरे जे आपल्याला म्हणजे अजून बोरणांसाठी जे लागणारे वस्तू आहेत ना ते पण इकडे होत्या. बरं आम्ही म्हणजे इकडे आलो इशूचे शॅम्पू घेण्यासाठी, नाही तर आम्ही याच वस्तूसाठी सगळं फिरत होतो. तर जे लागणार होतं ते जयूने पटापट काढलं, ते घेतलं पटकन. आणि त्यानंतर घेतली हिची म्हणजे रेवाची, सॉरी इशूचे शॅम्पू. आणि जे मी <laughs> मी आणि जयू शॉपिंग करते आणि रेवा बघा कशी गंमत बघते. त्यानंतर इकडे मामाची पण शॅम्पू होती, जी म्हणजे खूप छान होती ही. मग ती मी आणि जयूसाठी घेतली आणि इशूची शॅम्पू ती पण घेतली. त्यानंतर इशूला इकडे पेस्ट्री वगैरे घ्यायला आलो आणि तिला म्हणजे कप केक वगैरे खूप आवडतं ना, मग इकडे ते घेतलं. आणि त्यानंतर आता घरी जायची वेळ आली, म्हणजे मग आम्ही आलो ऑटो स्टँडला आणि तिकडं रेवा थोडंसं बसवलं, कारण एवढ्या वस्तू पण होत्या, सामान होता, परत रेवा पण होती, आम्हाला थोडंसं आज जडच गेलं. घरी आलो. मग त्यानंतर मॅडम, निव्या मॅडम आणि निव्याची फ्रेंड होती परी, हे भेटायला आले होते ते.
तर काही आत्ता आले संध्याकाळचे 6 आणि आम्ही आलो म्हणजे शॉपिंग करून 3:30, 3:30ला आम्ही घरी आलो. परत घरी आलो, थोडंसं आवरलं, कारण सकाळी 11 वाजता गेलो. 11 वाजता जरी बस येते म्हणजे आम्हाला लवकर जावं लागतं अजून, म्हणून एकदम घाईत गेलो. आणि रेवाचं पण थोडंसं खाऊ घातलं तिला. त्यानंतर मग तिकडनं आलो, तिला पण खाऊ घातलं, आम्ही पण थोडंसं खाल्लं वगैरे. त्यानंतर तेवढ्यात इशू पण आली. इशूने बस सगळ्या वस्तू वगैरे बघितल्या आणि तिला माहीत नव्हतं इकडनं जायच्या वेळेस की आम्ही साखर जाणार आहे असं, कारण तिला सांगितलं ना तिचं लगेच चालून जातं, मम्मा मला काय आणणार आहे, मला हे घेऊन ये, मग मी पण येते, मी घरीच थांबते आज, म्हणून तिला आम्ही सांगितलंच नव्हतं. आणि तर आता स्वयंपाक करतोय, म्हणजे पोळ्या वगैरे करून झालेल्या आहे, आता भाजी करायची बाकी, आता स्वयंपाक करतोय. तर म्हटलं आणि आम्ही काय वस्तू आणल्या हळदी कुंकूसाठी, म्हणजे तुमच्यासोबत जेवढं शेअर करता आला ना, छोट्या छोट्या क्लिप का असेल थोडं घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि परत बाकीचा जो सामान भेटत नव्हता तो डीमार्टमधनं आणला, बोरनांचा सामान म्हणजे जसं साखर फुटाणे वगैरे सगळं ते डीमार्टमधनं आणलं. म्हणजे खूप फिरलो, रेवासाठी ब्लॅक ड्रेस वगैरे ते आणि सगळा तिचं सामान कुठं कुठं होतं सगळं फिरत बसलो. आणि शेवटी डीमार्टला गेलो, बाकीच्या तिच्या वस्तू भेटल्या, बाकीच्या जिथं भेटल्या तिथं पटकन घ्यायचा प्रयत्न केला. आणि हळदी कुंकूसाठी पण काय घेतलं, कोणती वस्तू घेतली हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल मी. आणि खूप छान आहे, म्हणजे सगळ्यांना आवडते ती वस्तू पण. तर म्हटलं आता म्हणजे आज डेकोरेशन वगैरे पण आज लवकर करून घेऊ, कारण इशू पण आहे आता, आणि म्हणून आता 6 वाजले, स्वयंपाक पण लवकर करतोय आम्ही. इकडे इशूचं कुरकुरी खायचं चालू आहे. <laughs> इशू, तुला हळदी कुंकूच्या वस्तू आवडल्या?
खूप छान आहे.
तुला काय आणलं ते पण आवडलं ना? तर इशूला खूप सारा खाऊ पण आणला, <laughs> म्हणजे ती नाराज व्हायला नको म्हणून. तर आता स्वयंपाक वगैरे करतो. रेवा पण थोडीशी रडते, कारण दिवसभर फिरफिर चालू होतं आणि एवढं बरं होतं, आज एवढी गर्दी नव्हती आणि सकाळी लवकर गेलो म्हणून पटापट शॉपिंग केली. आणि बाकीचं एवढं काय शूट केलं नाही, जेवढं घ्यायचं प्रयत्न म्हणजे जेवढं घेता आलं तेवढं घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा जो ब्लॉग आहे तो खूपच छान होणार आहे आणि तो बघायला विसरू नका. आणि डेकोरेशन कसं करतो, काय करतो, सगळं A to Z मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून उद्याचा जो ब्लॉग आहे ना तो बघायला अजिबात विसरू नका. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.
बाय.